सरकारनं गेल्या 10 वर्षात महागाई मोठ्या प्रमाणात वाढवल्याचा आरोप काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी केला आहे. बेरोजगारी, जीएसटी अशा विविध मुद्द्यांवरून त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. गडचिरोली जिल्ह्यातल्या वडसा इथं त्या आज बोलत होत्या. बेरोजगारीमुळे जनता त्रस्त असून यासंदर्भात सरकार काहीच पावलं उचलत नसून धर्म, जातीच्या नावावर जनतेला भ्रमित करण्याचं काम भाजपा करत असल्याचा आरोप त्यांनी केला. उद्योगपतींचं कर्ज माफ केलं जातं, मात्र शेतकऱ्यांना अजून कर्जमाफी मिळालेली नाही, शेतमालाला भाव नाही, आदिवासी समाजाला आरोग्य सुविधा नाहीत असंही त्या म्हणाल्या. जातीय जनगणना व्हायला हवी असं मतही त्यांनी मांडलं. निवडणुकीत आम्ही जे बोलतो ते आमचं सरकार आल्यावर आम्ही पूर्ण करतो. महिला या देशाच्या कणा आहेत असं सांगून आपलं सरकार आल्यानंतर महिलांना 3000 रुपये देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
इनकी बातों में गहराई नहीं है, सिर्फ नारेबाजी है. बड़े बड़े नारे देते हैं, एक है तो सेफ है. इनके राज में ना किसान सुरक्षित है, ना मजदूर सुरक्षित है, ना मेरी बहनें सुरक्षित हैं, ना यहाँ के उद्योग सुरक्षित हैं. क्या सुरक्षित है? सिर्फ खोखले नारे देते हैं.
यानंतर प्रियांका गांधी यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बंटी शेळके यांच्या प्रचारासाठी नागपुरातल्या महाल भागात रोड शो केला.